मित्रांनो, सहाय्यक दुबई दुय्यम निबंधक चोवीस या कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. तर इकडे सगळ्या दस्त नोंदणी वगैरे चालतात बरं का. तुमचं कार्ड जरा बाहेर काढलं तर बरं होईल. तुमचं कार्ड कुठे आहे बरं? त्यांचं आयडेंटिटी कार्ड बघा जरा, जरा जरा झूम करूया मस्त की. त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही आहे. तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? इकडे घ्या.
मला इश्यू नाही केला.
तुम्ही सरकारी कर्मचारी याचा पुरावा काय?
नाही, कंपनी काय?
अपॉइंटमेंट लेटर दाखवा. थांबा, आतमध्ये येतो. ओके, ग्रेट. चलो, इकडे काय? ही खुर्ची मोकळी, ही खुर्ची मोकळी आहे. अभिलेख कक्ष. तुमचं साहेब आयडेंटिटी कार्ड कुठे आहे बरं? तुम्ही शासकीय कर्मचारी आहात याचा पुरावा काय? तुम्ही शासकीय कर्मचारी असल्याचा पुरावा काय तुमच्याकडे? तुम्ही अभिलेख कक्षात बसलेला आहात. What is your identity? Show me your identity card. तुम्ही खाजगी, नाव काय तुमचं? खाजगी आहे का सरकारी कर्मचारी आहात? खाजगी तर काय करताय तुम्ही सरकारी दप्तरात? अभिलेख कक्षात कसं येऊ शकता तुम्ही? It's wrong. या इकडून या. मित्रा, तू सरकारी कर्मचारी आहेस का खाजगी कर्मचारी आहे? मग सरकारी कम्प्युटर कसं काय बसलायस तू?
मी कंपनीतर्फे.
कुठल्या कंपनीतर्फे? तुझं आयडेंटिटी कार्ड, ओळखपत्र काय? तुझं कंपनीसाठी नाही, ही सरकारी जागा आहे, ही तहसील कार्यालय नाही, आपलं हे दुय्यम निबंधक सरकारी ऑफिस आहे. आपल्याला असं दिसतं की सरकारी टेबलवरती, सरकारी खुर्चीवरती प्रायव्हेट लोक बसतात. आणि मग मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या दस्तामध्ये हेरफार झाला, लोकांच्या दस्तामध्ये काही चुका झाल्या, एकाची जमीन दुसऱ्याच्या नावावर झाली आणि एकाचे कार्यक्रम दुसऱ्याकडेच झाला, एखाद्याचं गिफ्ट डीड असतं, एखाद्याचं वारसपत्र असतं, एखाद्याचं जमिनीचा व्यवहार असतो, एक एकरचा एक गुंठा होऊ शकतो, एक गुंठ्याचे एक एकर होऊ शकतं, असे जे काही घोटाळे होऊ शकतात त्याला जबाबदार हे दुय्यम निबंधक कार्यालय असतं. वर माझ्याकडे केस आत्ता मगाशी आली होती की त्या शेतकऱ्याचं, मोकाडे म्हणून शेतकरी होते, त्याच्या जमिनीच्या बाबतीत असं झालं की त्याला वाचाय दिलेला कागद वेगळा होता आणि ॲक्च्युअली ज्यावेळी शिक्के मारले गेले त्यावेळी तो कागद वेगळा होता. शेवटी त्या माणसाने नोटीस पण दिली की हे खोटं दस्त झालेले, तरी सुद्धा प्रशासनाने कुठं काय ऐकलं नाही आणि त्या बिचाऱ्याची कर्वेनगर सारख्या प्रॉपर प्राईम लोकेशनची सात गुंठ्याची जागा एका बिल्डरनी, कराळे नावाच्या बिल्डरनी बळकावली. अशा फसवणुकीला उदाहरण अशाच प्रकारे मिळतं. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अशा प्रकारे जर तुम्ही कधी गेले तर सरकारी आयडेंटिटी कार्ड जर एखाद्याच्या गळ्यात नसेल तर ती व्यक्ती त्रयस्थ आहे, ती व्यक्ती खाजगी आहे आणि अशा व्यक्तीवरती तुम्ही जागरूक नागरिकांनी जागेवर ट्रेसपासिंगचे गुन्हे दाखल केले पाहिजेत.
अधिकार आहे आपला.
अगदी सरकारी खुर्चीवर सरकारीच कर्मचारी बसला पाहिजे, कारण त्यासाठी त्याला पगार आहे, अधिकार आहे, त्याची ती कर्तव्य आहेत. त्याच्या जागी खाजगी कुणी व्यक्ती बसणं म्हणजे ट्रेसपासिंगचा गुन्हा तुम्ही करू शकता. आणि इतरही शासकीय काही कलमं आहेत, शासकीय कर्मचारी असल्याचा बहाणा करणे, बतावणी करणे, चारशे वीसचं सुद्धा कलम त्याला लागू शकतं, सेक्शन एकशे अडुसष्ट आणि इतर सुद्धा लागू शकतात. त्यामुळे सर्व नागरिकांनी जिथे जिथे तुमची दस्त नोंदणी होते, दुय्यम निबंधक कार्यालय ज्याला रजिस्टर ऑफिस म्हणतो, त्या ठिकाणी आपण जागरूक नागरिकांनी अशा प्रकारची धडाधड कारवाई केल्या पाहिजेत. आणि जर पोलिसांनी तुमच्याकडून गुन्हा दाखल नाही केला, आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला कोर्टापर्यंत घेऊन जाऊ आणि अशा सगळ्या भ्रष्टाचाराला आळा घालू. कारण रयतेचे शासन म्हणजेच आपलं सनई छत्रपती शासन.